नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशा मटारच्या कचोऱ्या बनवणार आहोत. आता सध्या थंडी आहे आणि थंडीमध्ये तर मटार खूप सारे येतात, स्वस्तसुद्धा असतात. तर आज आपली मटारची कचोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. बनवायची पद्धतसुद्धा अगदी साधी सोपी आहे, खूप टेस्टी लागतात हे आपल्या मटारच्या कचोऱ्या. आपण बाहेरून विकत आणतो ना तशाच अगदी आपल्या ह्या कचोऱ्या तयार होतात बनवून. तर आपल्या कचोऱ्या कशा बनवायच्या ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. तर आपण मैद्याच्या कचोऱ्या बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर इथे मी दीड वाटी इतका मैदा घेतलेला आहे. आणि इथं मैदा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा जो आहे आपला तो हातावरती थोडा क्रश करून घ्यायचा आहे आणि तो घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर तेल जे आहे ते एक मोठा चमचा इतकं तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. पाव चमचा इतका खायचा सोडा घातला आहे. आता आपलं जे मिश पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल वगैरे सर्व मीठ वगैरे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपलं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही, मीडियम आपण जसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा आपल्याला थोडंसं तेल पुन्हा घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित पिठाचा गोळा आपला तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ आपलं हे मळून झालं आहे. तर आता आपण हे बाजूला झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण आपला जो मसाला आहे कचोरीचा तो बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी मटार घेतलेले आहेत. एक मोठा बाऊल इतके मटार घेतलेले आहेत. तर आपल्याला आता ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि आता मटार जे आपले ते धुवून घेतले, त्यानंतर त्याच्यामध्ये लसूणच्या सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची आहे. तर तिखट आपल्याला जसं लागतं ना त्याप्रमाणे तिखट घ्यायचं आहे. तर इथे हिरवी मिरची घेतली आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. तर आता हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे बघा इथे मिक्सरला फिरवून घेतलं, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आणि आता फिरवून घेतल्यानंतर आपण आता त्याची फोडणी तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा कांदा घेतलेला आहे. कढई तापत ठेवले, तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की आपल्याला आता त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपला मस्त असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला मसाला बनवण्यासाठी ना जास्त काही इथे वापरायची गरज नाही. अगदी आपलं जे मटारमध्ये आपण घेतलेलं आहे ना साहित्य त्याच्यामध्येच आपले मस्त असं मसाला तयार होतो. तर कांदा चांगला लालसर झाला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतला आहे म्हणजे जो मटारचं आपलं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी आता धना जिरा पावडर घेतलेली आहे ती घालून घेतले.
त्यानंतर लाल तिखट घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आमचूर पावडर घालून घ्यायचे, त्याने छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता हे जे आपलं सर्व मीठ वगैरे घालून घेतलेलं आहे, सर्व मसाले वगैरे, ते चांगले असे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपला जो मसाला आहे तो दोन तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला जो आहे तो आपला चांगला परतून झालेला आहे आणि आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याला थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातला ओलसरपणा कमी होतो. तर इथे बघा आपला जो मसाला आहे तो तयार झालेला आहे, थंडसुद्धा झालेला आहे. तर आता आपलं जे पीठ आहे आपण मळून ठेवलेलं कचोरीसाठीचं ते पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि मळून घेतल्यानंतर आता आपल्याला मस्त अशा आपल्या कचोऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. सर्व कचोऱ्या एकदम तयार करून घ्यायच्या किंवा थोड्या थोड्या तयार करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला त्या स्लो गॅसवरती तळाव्या लागतात, त्यामुळे जास्त वेळ लागतो. त्यामुळे त्यांना आपल्याला थोड्या थोड्या तयार करून त्यांना तळून घ्यायचं, म्हणजे बाकीच्या शेकेपर्यंत दुसऱ्या बनवता येतात. तर अशा पद्धतीने छोटं छोटं गोळे घ्यायचे आहेत. कचोरी आपली थोडी जाडसरच असते, त्यामुळे आपला गोळा जो आहे तो थोडा मोठा घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जसं मोदकासाठी पारी करतो त्याप्रमाणे आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. आपण इथे मैद्याचं पीठ घेतलं त्यामुळे पटकन ते आकसलं जातं, म्हणून पारी आपली अशी तयार करून घेतल्यानंतर आपलं जे मिश्रण आहे कचोरीचं ते भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तिला बंद करून घ्यायचं आहे सर्व बाजूने. तुम्हाला जर गव्हाच्या करायच्या असतील तर तो त्यासुद्धा तुम्ही अशाच करू शकता याच पद्धतीने, त्याच्यासुद्धा खूप छान होतात गव्हाच्यासुद्धा आपल्या कचोऱ्या. तर हळूहळू अशा पद्धतीने आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं सगळ्या बाजूने समान घ्यायचं आहे, म्हणजे आपली कचोरी व्यवस्थित बंद करून घ्यायची, नाहीतर ती तेलामध्ये वगैरे फुटेल, म्हणजे व्यवस्थित बंद करून वगैरे घेतली नाही तर. पण सर्व बाजूने तिला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे, कुठेही अजिबात होल ठेवायचं नाही आहे. तर बघा आपली कचोरी आहे ती चांगली बंद करून घेतली. त्यानंतर असं बोटाने तिला प्रेस करून अशी दाबून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या सर्व कचोऱ्या आहेत त्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आणि मी तेलसुद्धा आधी तापत ठेवलेलं आहे, म्हणजे ते स्लो गॅसवरती गरम करून घ्यायचं, त्याला जास्त असं उकळी वगैरे काढून घ्यायची नाही, मंद आचेवरती त्याला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत तेल तापते तोपर्यंत अशा बाकीच्या कचोऱ्या आपल्या ज्या आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला तळतेवेळी कढई आपली पसरट असेल तर तीन चार घालू शकतो आणि त्यांना छान असं मोकळं असं तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी तळण्यासाठी तीन कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्या ह्या शेकेपर्यंत आपण बाकीचे तयार करून घेऊ शकतो. तर आता आपलं तेल जे आहे ते आपण गरम झालेलं आहे का ते बघूयात. तर त्यामध्ये थोडासा आधी मैदा घालून बघूयात, म्हणजे आपल्याला कळलं थोडंसं वर आलं तर आपलं तेल गरम झालं. तर आपला मैदा जो घातलेला आहे आपण तो वरती आला याचा अर्थ आपलं तेल गरम झालेलं आहे. जास्त गरम नाही, आपल्याला एकदम नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे कचोरीसाठी तेल. म्हणजे गॅसची फ्लेम जी आपली आहे ना ती स्लोच ठेवायची आहे. तर आता आपल्याला ह्या स्लो गॅसवरतीच चांगल्या शिकवायच्यात आणि त्या मस्त अशा खस्ता होतात खायलासुद्धा आणि छान अशा फुलूनसुद्धा येतात. तर अशा पद्धतीने त्यांना आपल्याला दोन्ही बाजूनी चांगलं शेकवून घ्यायचं आहे. आणि कचोरीसाठी पाहिजे ना तर तुम्ही आपली जी बटाट्याची रस्सा भाजी येते ना, टोमॅटो बटाट्याची तिखट, ती करून खायची, म्हणजे खूप छान लागते कचोरीसोबत ती, चिंच गूळ वगैरे घालून ती भाजी आपली. किंवा तुम्ही नुसत्यासुद्धा खाऊ शकता, नुसत्यासुद्धा खूप छान लागतात खायला. तर आपली जी कचोरी आहे ना ती थोडी शेकायला वेळ लागतो, कारण त्यांना आपल्याला पूर्णपणे मंद गॅसवरती शेकवायचं असतं, कारण त्या आपल्या खस्ता झाल्या पाहिजेत चांगल्या, त्यामुळे त्यांना वेळ लागतो. मग ह्या आपण तळेपर्यंत आहे ना बाकीच्या आपल्या ज्या कचोऱ्या आहेत ना त्या आपल्याला बनवून घ्यायच्या, म्हणजे ह्या होईपर्यंत त्या कचोऱ्यासुद्धा आपल्या बनवून होतात. अशा पद्धतीने आपल्या ज्या सर्व कचोऱ्या आहेत ना त्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा आपली कचोरीचा रंग बघा कसा मस्त बदलत चाललेला आहे. आपण या पूर्ण स्लो गॅसवरतीच शेकवलेल्या आहेत. बघा छान अशा अशा फुलूनसुद्धा आलेल्या आहेत त्या. तर आपण आता ही कचोरी आपली जी आहेत त्या काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या ज्या आपल्या कचोऱ्या आहेत त्यासुद्धा स्लो गॅसवरतीच शेकवून घ्यायच्या आहेत. तर आपण दुसऱ्यासुद्धा कचोऱ्या आपल्या सोडून घेऊयात आणि त्यांनासुद्धा स्लो गॅसवरती शेकवून घेऊयात. कधी असं काही वेगळा नाश्ता करावा असं वाटलं तर अशा पद्धतीने तुम्ही या कचोरी करून बघा, कारण आता सध्या बाजारामध्ये मटरसुद्धा खूप सारे येतात. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.